म्हणजे अगदी निळू फुले असतील किंवा नाना पाटेकर असतील, बऱ्याच असे लोक आहेत, लागूंसोबत, डॉक्टर लागूंसोबत, असे बऱ्याच लोकांसोबत ते गेली कित्येक वर्ष काम करत आहेत. मग ऑर्केस्ट्रा इंडस्ट्री असू दे, नाटक असू दे, चित्रपट असू दे, आणि मग त्यामुळे ते कुठे ना कुठे ते आमच्या काय म्हणतात जीन्समध्ये किंवा DNA मध्ये ते आलंच. आम्हाला गझलांची ओढ कशी लागली याचं एकमेव उत्तर आहे सुरेश भट.
सुरेश भट.
सुरेश भट म्हणजे मराठी गझल ही मुळात त्या माणसाने रुजवली, जगवली आणि त्यांचंच आम्हाला वेड लागलं.
नमस्कार दर्शक, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शक, दर आठवड्याला आपण वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांना इथे बोलत असतो. त्या अंतर्गत आज माझ्या समवेत आहेत कृष्णा आणि देवा, कृष्णा दिनेश जोशी आणि देवा दिनेश जोशी ही दोघेही सख्खी भावंड. आपल्याला कल्याणजी आनंदजी, लक्ष्मीकांत प्यारेलाल, शंकर जयकिशन, अजय अतुल या संगीतकारांच्या जोड्या माहिती असतील. ही सख्या भावंडाची जोडी आहे आणि त्यांनी संगीत, वादन, गायन, साऊंड रेकॉर्डिंग या चारही क्षेत्रात आपलं नाव फार कमी अवधीत कमावलेलं आहे. त्यांनी विविध नाटकांना संगीत दिलेलं आहे. माझ्या लेखी महत्वाची गोष्ट म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचं जे स्वच्छता अभियान आहे त्यासाठी जे गीत रचलं गेलं त्या गीताला त्यांना 3 वेळा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. अशा या कृष्णा आणि देवा या बंधूंचं मी आमच्या या नवे शहरच्या मुलाखतीच्या सत्रात हार्दिक स्वागत करतो.
तर नवे शहरचे उपसंपादक राजेंद्र घरत सर यांनी आज आम्हाला इथे त्यांच्या स्टुडिओमध्ये बोलवलं आमचा सांगीतिक प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर सर, आपलं मनपूर्वक अभिनंदन किंवा आपलं मनपूर्वक धन्यवाद खरं तर, कारण तुम्ही आम्हाला आज इथे बोलवलं आणि आमची आज मुलाखत घेत आहात.
सर्वात पहिला प्रश्न मला असा विचारायला आवडेल की तुम्हाला घरून पोषक वातावरण लाभलेलं असणारच, यात काही शंकाच नाही. पण आपल्याकडे हे वादनाचं अंग आहे, आपल्याला हे जमतं, यात आपण पुढे जाऊ शकतो, यामागची प्रेरणा काय आणि हे नेमकं कधी लक्षात आलं?
सुरुवात खरं तर माझ्यापासूनच, कारण मी घरातला थोरला असल्यामुळे. मुळात तसं बघायला गेलं तर आमच्या बाबांकडून आम्हाला हे सगळं आलं, आमच्या वडिलांकडून हे सगळं आलं, कारण ते स्वतः बरीच वर्ष या इंडस्ट्रीमध्ये ते काम करत आहेत. म्हणजे अगदी निळू फुले असतील किंवा नाना पाटेकर असतील, बऱ्याच असे लोक आहेत, लागूंसोबत, डॉक्टर लागूंसोबत, असे बऱ्याच लोकांसोबत ते गेली कित्येक वर्ष काम करत आहेत. मग ऑर्केस्ट्रा इंडस्ट्री असू दे, नाटक असू दे, चित्रपट असू दे, आणि मग त्यामुळे ते कुठे ना कुठेतरी आमच्या काय म्हणतात जीन्समध्ये किंवा DNA मध्ये ते आलंच.
येतच. माझ्या माहितीप्रमाणे कृष्णा तू रिदमसाठी आणि हा
येस.
मेलडीसाठी.
मेलडीसाठी, म्हणजे तालवाद्यासाठी हा आणि सुरांसाठी
मी
देवा.
तू सिंथेसायझर आणि हार्मोनियम तर वाजवतोस, त्याशिवाय कोणकोणते वाद्य वाजवतोस?
मी माझं प्रायमरी इन्स्ट्रुमेंट जसं तुम्ही बोललात कीबोर्ड आहे, सिंथेसायझर, पेटी आहे.
हम्म. हम्म.
बाकी तर मला खूप काय म्हणतात ते एक शॉक असतो ना माणसाला, की सगळं मला आलं पाहिजे प्रत्येक.
हां हां.
म्हणजे आम्ही जेव्हा शो करायचो लहानपणी तेव्हा मी कीबोर्ड चेक झाला की रिदम साईडकडे जायचो, हा काय करतोय, मग हा काय तबला वाजवतोय, मी तबला वाजवून बघणार.
बरोबर. अच्छा. हम्म.
तर एक जी आवड आहे ती, त्याच्यातून मी आता बासरी वाजवतो बऱ्यापैकी, गिटार वाजवतो मी, त्याच्यानंतर अजून सॅक्सोफोन पण थोडाफार जमतो, बुलबुल तरंग असतं ते बँजो म्हणतो आपण त्याला, ते पण जमतो.
हम्म. हम्म. बरोबर.
बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी जमतात सुरातल्या.
नवी मुंबई महानगरपालिकेचं स्वच्छता अभियान या संदर्भातलं जे गीत आहे तिथपर्यंत कसे तुम्ही पोहोचला?
हो. तिथपर्यंत पोहोचलो म्हणजे आमच्याकडे ते आलं की असं असं आपल्या नवी मुंबईचं च्या स्वच्छता अभियानामध्ये आपली नवी मुंबई महानगरपालिका भाग घेते, तर त्यासाठी एखादं टायटल सॉन्ग किंवा एखादं थीम सॉन्ग, प्रमोशनल सॉन्ग असं काहीतरी बनवलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि आम्ही त्या पद्धतीने आम्ही मग कामाला लागलो. आणि मग ते तिकडे त्यांना आवडलं आणि एकदा आवडलं, दोनदा आवडलं, तिसऱ्यांदाही आवडलं, असं सलग 3 वेळा त्यांना आवडलेलं आहे.
3 वर्ष तरी झालं
तुम्ही 87हून अधिक गाणी केलीत.
येस.
असं.
मन, डिनायल आणि वा काय प्लॅन, संकेत खापरेचं नाटक,
वा काय प्लान.
येस.
त्या नाटकाचंही संगीत तुम्ही दिलेलं आहे. हे संगीत देण्याचं म्हणजे नाटकांसाठी म्हणजे व्यावसायिक झालं ना ते.
हां
बाकी सगळ्या हौशी घरातल्या घरात किंवा स्वतःला बरं वाटावं म्हणून करणं वेगळं
हो.
हो.
आणि व्यावसायिकदृष्ट्या एखादी गोष्ट करणं वेगळं. हे करताना कसं वाटतं?
व्यावसायिक मुळातच नाटक, एक नॉर्मल अल्बम बनवणं किंवा गाणं बनवणं, त्याची प्रोसेस काय आहे की तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी कशी तुम्ही वापरू शकता.
हम्म. हम्म.
ह्याची प्रोसेस कम्प्लिटली वेगळी होती की ते पात्र, ते कथानक आणि ते लेखकाला नेमकं पोचवायचंय काय.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही नाटक सुरू करताय, नाटकाच्या स्टार्टिंगला एखादं गाणं आहे, जसं आमच्या करंट नवीन नाटकात वाकाय प्लानमध्ये एक स्टार्टिंगला गाणं आहे, तर त्या स्टार्टिंगच्या गाण्यात काय सीन बसवायचा आहे, तो सीन आम्हाला आमच्या थ्रू ते पोर्ट्रे करता आलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
सो हा जो एक्सपिरियन्स होता डिरेक्टर सोबत बसून त्या बऱ्याच चर्चा, म्हणजे अगदी 4 तासांच्या चर्चेनंतर 2 मिनिटाचं गाणं बनतं, हा जो एक होता, एक
हम्म. मोठी प्रोसेस आहे.
मोठी प्रोसेस.
मोठी प्रोसेस आहे ती. ते एक होतं. परत प्रायोगिक नाटक बरीच केली आम्ही.
आम्ही स्माईल फॉर सेल केलं,
हां
हम्म.
त्यालाही आम्हाला पुरस्कार मिळाला.
हम्म. हम्म.
त्यानंतर I am Pungale Sharuke Agi Mohol हे सुद्धा नाटक होतं.
हां हां. ते नवीन मुंबईकर ऐरोलीकरांचं नाटक आहे ते, प्रशांत निगडेचं.
प्रशांत निगडेचं ते नाटक आहे.
हां.
येस, लेखक दिग्दर्शक त्याचा प्रशांतच आहे.
हम्म. हम्म.
सो ते सुद्धा नाटक त्याला आम्ही संगीत दिलं, त्याच्यासाठी सुद्धा राज्य नाट्य पुरस्कार आम्हाला मिळाला. आणि बाकी पुरस्कार असे बरेच आहेत, बालगंधर्व.
यंग अचिव्हर्स पुरस्काराचे सुद्धा तुम्ही लोक मानकरी आहात.
हो.
येस.
कशी आहे ती सगळी प्रक्रिया आणि जेव्हा तुम्ही तो पुरस्कार स्वीकारला तेव्हा काय भावना मनात होत्या?
मुळात कुठलाही पुरस्कार हा स्वीकारताना मनात आनंदच असतो, कारण <clears throat> ते आपल्या केलेल्या सगळ्या मेहनतीचं
प्रश्नच नाही.
हो.
ती काय म्हणते दखल घेतली जाते त्यांच्याकडून किंवा ती कौतुकाची थाप आपण म्हणू त्याला.
दखल असते.
सो त्यावेळेस ते खूप भारीच वाटलं. म्हणजे नुसतंच यंग अचिव्हर्स नाही, तर जसं मी आता म्हणलं बालगंधर्व पुरस्कार सुद्धा आम्हाला मिळाला.
बरोबर आहे.
I think 2017 का 18ला तो आम्हाला मिळाला आणि या वर्षी आता पुन्हा आम्हाला तो मिळतो आहे
हां.
अरे वा, अभिनंदन.
बालगंधर्व. येस, धन्यवाद. बालगंधर्व पुरस्कार आता पुन्हा मिळतो आहे. बाकी मग महाराष्ट्र शासनाचे बरेच पुरस्कार आहेत, केंद्र शासनाचे पुरस्कार आहेत.
तुमच्या मदारसाठी तुम्हाला कान्स
हां.
कान्स, येस,
महोत्सवात ते गेलं साऊंड रेकॉर्डिंगसाठी,
डिझाईनसाठी, साऊंड डिझाईन.
साऊंड डिझाईन.
साऊंड डिझाईनसाठी, आणि त्याला सुद्धा तुम्हाला पुरस्कार आहे.
हो.
हो हो हो.
काय हा प्रकार आहे सगळा? म्हणजे ते सगळं जे मदार नाटक आहे,
हां.
चित्रपट आहे.
चित्रपट, मदार ही कलाकृती ही कशावर आधारित आहे?
मदार ही फिल्म पाण्यावर आहे.
हां, पाण्याचं एक, हां, बरोबर.
अच्छा.
दुष्काळ आणि मग पाणी कसं येत नाही आणि मग पाणी येत नाही म्हणून गावाकडची मुलं गाव सोडून शहरात जातात आणि मग सगळी तशी, आणि पण उत्तम स्टोरी आहे. त्याच्यामध्ये आमचे ते मित्रच आहेत मंगेश बदर, ज्यांनी ही फिल्म डिरेक्ट केली आहे.
बर, त्यांनी बनवलं.
प्रोड्युसरही आमचे खूप चांगले स्नेही आहेत, मच्छिंद्र धुमाळ, आणि अर्थात आपले सर्वांचे लाडके अभिनेते मिलिंद शिंदे.
हो.
हो.
त्यामुळे हे या चित्रपटाची पण प्रोसेस खूप सुंदर होती, कारण पाण्याचा वापर आहे याच्यात. पाऊस येतो, पण पाऊस कसा येतो, पावसाची काही स्टेजेस आहेत, तर ते साऊंड डिझाईन करताना पण खूप मजा आलेली त्यावेळेस.
आव्हानात्मक होतं जरा.
हो हो हो.
हां.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, हा वारकऱ्यांसाठी तुम्ही कार्यक्रम करता.
भाग्यवंत.
प्रजासत्ताक दिनाला तुम्ही तुरुंगातल्या कैद्यांसाठी कार्यक्रम करता. नंतर जुन्नरच्या वृद्धाश्रमासाठी सुद्धा तुम्ही मोफत विनामूल्य कार्यक्रम करता.
मोफत.
साहित्य मंदिरासाठी तुम्ही वाशीच्या साहित्य मंदिरासाठी तुम्ही कार्यक्रम केले.
हां.
हे सगळे कार्यक्रम विनामूल्य करण्यामागची तुमची भावना, प्रेरणा, मानसिकता काय असते?
सी, मानसिकता आता जसं तुम्ही बोलला ते पर्टिक्युलरली म्हणायला गेलं तर आम्ही अनुभवाचे भुकेले आहोत. आम्हाला अनुभव जितका मिळू शकतो तितका आम्हाला पाहिजे, अनुभव आणि आशीर्वाद. तर वारकऱ्यांमध्ये जेव्हा आम्ही तो कार्यक्रम केला तेव्हा जो स्टार्टिंग आहे आमच्या कार्यक्रमाची, जी ॲडलिप होती ती, म्हणजे सगळं पडदा उघडतो सगळं होतं ते, तेव्हा जे काय भाव आम्हाला बघायला मिळाले त्यांच्या डोळ्यात की विठ्ठलाप्रतीची जी श्रद्धा आहे, की जो एक म्हणतो आपण डिव्होशनल डिव्हिनिटी, प्युरिटी, ते बघायला. अजून जेल कैद्यांसाठी जेव्हा आम्ही केलं तेव्हा कैदी आपण विचार करतो किंवा जसं दाखवलं जातं पिक्चरमध्ये, मी फार लहान होतो तेव्हा, की हा ऍक्च्युअली मी खूपच तेव्हा हे होतो, दुसरी तिसरीच असेल मी तेव्हा.
लहानच आहेस.
सो ते बघून खूप वाटलं की अरे यार हे तर माणसंच आहेत बघायला गेले तर. It is almost like normal जिंदगी there.
आणि ती फार कलाकार माणसं आहेत बरं का, खूप त्यातले कोणीतरी, आता मी नाव घेत नाही, ती खूप सॉलिड तरबेज ते सगळे माणसं ते आहेत, ते सगळे तिकडे कैदी.
हो ते पण आहेत.
पण त्यातलेच बरेच असे कैदी आहेत ज्यांना लोक घाबरतात, पण ते आम्हाला येऊन विचारत होते, ये गाना ये रिदम ऐसा ये कर सकते हैं क्या, ये सुर में हम ऐसा बिठा सकते हैं क्या, ऐसा.
हो.
ते पण चांगला अनुभव.
चांगला चांगला अनुभव आहे, एकदम वेगळा.
त्यातले एकाने मला त्यावेळेस म्हणलेलं, मी लहान असताना त्याला म्हणलेलं की तू सेम जुगल हंसराज सारखा दिसतोस.
<laughs>
मला काय वाटतं माहिती आहे, मी खरं सांगायचं झालं तर तू कसा दिसतो, महेश कोठारे जेव्हा लहान होते, बालकलावंत होते, त्याचा चेहरा साधारण महेश कोठारे सारखा आहे.
हो हे सगळे बरेचदा ऐकलेले आहे.
हा हा, चेहरा साधारण तुमच्याशी मिळता होता.
हो.
एक प्रश्न मनात येतो, ही सांगीतिक वाटचाल आहेच, पण याला तुम्ही गझलांची पण जोड दिलेली आहे, हे कसं काय मनात आलं?
हा.
आम्हाला गझलांची ओढ कशी लागली याचं एकमेव उत्तर आहे सुरेश भट.
सुरेश भट.
हो.
सुरेश भट म्हणजे मराठी गझल ही मुळात त्या माणसाने रुजवली, जगवली आणि त्यांचंच आम्हाला वेड लागलं.
चले लोकप्रिय
त्यामुळे आम्ही आत्ता एक नवीन कार्यक्रम आम्ही लोकांसमोर तो आणत आहोत, त्याचं नाव आहे पुन्हा गझल पुन्हा भट. आमच्या डोक्यात एवढंच आहे की भट युगाचा पुन्हा प्रारंभ व्हावा आणि नव्याने लोकांसमोर भट यावेत, त्यांच्या अजरामर रचना लोकांना कळाव्यात. बरं, या कार्यक्रमामध्ये कुठलेच फिल्मी सॉंग्स नाहीत. फिल्मी म्हणजे आपण जे ऐकत आलेलो आहोत, सुन्या सुन्या मैफिलीत असेल किंवा तरी पहाटे, नाही नाही,
ते नाही, चित्रपटबद्ध गझल का नाही
नाही नाही नाही
ज्या वेगळ्या गझल्स आहेत त्यांच्या, त्या नव्याने आम्ही संगीत करून, संगीतबद्ध करून त्या आम्ही लोकांपर्यंत आता पोहोचवत आहोत.
त्यात. छान छान. हे सगळं झाल्यानंतर आणखी काही करायचं असेलच ना? इथपर्यंत आलो म्हणजे संपलं असं नाही. आपण कधीच संतुष्ट राहू नये,
नाही संपत नाही.
नाही ऍक्च्युअली
संतुष्ट राहू नये, पुढे जाण्याची वाट आपण चोखळत राहायला पाहिजे. पुढे काय? आणि त्याला जोडून एक प्रश्न, आजकालची जी तरुणाई सोशल मीडियाच्या नादी लागली असं लोक म्हणतात, तुमच्याकडे बघून तसं वाटत नाही. सोशल मीडियाच्या नादी लागले, सोशल मीडियाचा तुम्ही सकारात्मक वापर करा, किंवा पानटपरीवर वेळ घालवते, कुठेतरी पायपावर बसून चाकाट्या पिटतायत, कुठेतरी कट्ट्यावर वेळ घालवतात, नुसताच आपला आयुष्याचा बहुमूल्य वेळ वाया घालवतात, तर त्यांना तुम्ही काय द्यायला मागाल?
सकारात्मक वापर आहे.
हा आमचा शेवटचा प्रश्न आहे.
नंबर एक प्रश्नाचं मी आधी उत्तर देतो की करण्याचे प्लॅन्स खूप आहेत, एवढं आम्हाला करायचंय.
हम्म. हम्म.
मराठी चित्रपटासाठी ऑस्कर मिळावाच, पण तिकडे जाऊन त्या भाषणामध्ये शेवटी आम्हाला जय महाराष्ट्र उल्लेख करता यावा.
हो, खूप छान.
बऱ्याचदा आमच्या सतत ते डोक्यात आहे.
डोक्यात आहे.
आणि जसं तुम्ही आता म्हणलात की काय तुम्ही नवीन पिढीला सांगा, तर फर्स्ट ऑफ ऑल आम्ही म्हणजे आम्ही काय म्हणतो, आम्ही सांगणे इतके फार कोणी मोठे नाही आहोत, पण स्टील
हम्म.
आम्ही आज जे काही आहोत ते आमच्या घरच्यांमुळे आहोत. आमचे बाबा असतील, आमची आजी असेल किंवा संपूर्ण आमची फॅमिली, त्यामुळे आम्ही आज इथे आहोत. त्यामुळे आमच्यावर जे काही, आमच्यासोबत जे काही घडलं किंवा आम्ही जे काही आहोत त्याला संपूर्ण श्रेय त्यांचं आहे. ही खंत आज एवढीच वाटते की आजकालची गाणी ही 30 सेकंदाची आहेत, की आजकालची गाणी सर्वात जास्त कुठे चालतात तर ती रील्सवर चालतात.
हां
मग त्यामुळे ती गाणी बनवताना असा विचार असतो की हे फक्त 30 सेकंदाची आपण बनवूया.
हां,
बरं, त्यामध्ये अजून एक ऍड करून इच्छेन मी असं की तो एक सिनेमॅटिक साऊंड मरत चाललेला आहे.
मरत चाललंय,
बरोबर
म्हणजे आज आपण यशराजचा मोठा हॉल बुक करून मी 12 म्युझिशियन्स लावेन, 12 मी काय जास्त लावेन म्युझिशियन्स मी, पण तरी तो साऊंड असा सीमित वाटतो की लोकांमध्ये ते विजनच नाही राहिलं तेवढं ग्रँड काहीतरी ऐकायचं किंवा ऐकवायचं.
छोटा वाटतो तो.
बरोबर.
अशा काही गोष्टी आहेत ज्या मला वाटतात.
तर दर्शक हो, हे आहेत कृष्णा आणि देवा, एक नवी मुंबईकर बंधूंची जोडी. त्यांनी त्यांचा सांगीतिक प्रवास इथे उलगडून दाखवला. त्यांच्या स्वप्नांबद्दल मी त्यांना बोलता करण्याचा प्रयत्न केला, तेही त्यांनी समजावून सांगितलं. तरुण पिढीने काय करायला हवं, ते स्वतः काय करतात, त्यांना पुढची कुठली वाटचाल चोखाळायची आहे त्याबद्दलही ते मोकळे झाले इथं. त्याबद्दल आणि त्यांनी आम्हाला मुलाखतीसाठी जो वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
मनपूर्वक धन्यवाद.
दर्शक हो, कृष्णा आणि देवा या संगीत क्षेत्रात कमी वयात नाव कमावलेल्या बंधूंची ही घेतलेली आम्ही मुलाखत आपणास कशी वाटली ते या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा. Nave Shahar Instagram follow करा, Nave Shahar YouTube channel subscribe करा आणि Nave Shahar Facebook page like करा. धन्यवाद.
धन्यवाद.